माणसातील देव. एका गावात एक चर्च होते. एक दिवस नदीला पूर आला. पाणी गावात गुडघ्यापर्यंत आले. चर्चच्या फादरना न्यायला एक जीप आली. माणसे म्हणाले, फादर चला. बहुतेक पाण्याने सगळे वाहून जाईल. फादर म्हणाले, मला माझा येशूच येऊन वाचवेल. जीप निघून गेली. नंतर पाणी वाढल्यानंतर एक बोट आली. बोटीतील लोक फादरना न्यायला आले. फादरनी नकार दिला. पाणी इतके वाढले की फादरना चर्चच्या छपरावर जावे लागले. मग एक हेलिकॉप्टर वरतून घिरट्या घालू लागले. त्यातून एक दोर आला. हेलिकॉप्टरमधले लोक म्हणाले, फादर आता तरी दोर पकडा आणि जीव वाचवा. फादर म्हणाले, माझा येशूच मला येऊन वाचवेल. यानंतर एकच मोठी लाट आली आणि फादर मृत्युमुखी पडले. स्वर्गात गेल्यावर त्यांनी येशूला विचारले, मी इतकी प्रार्थना केली, पण तू मला वाचवले नाहीस. येशू म्हणाले, मी प्रथम जीप घेऊन आलो होतो, नंतर बोट आणि नंतर हेलिकॉप्टर, पण तूच मला काही ओळखले नाहीस. तात्पर्य, देव काही प्रत्यक्ष येऊन मदत करत नाही, तो माणसातच शोधावा लागतो.